कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण Gurudatt nursery, Nilange green city, Karjat. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा, शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक शहाऐंशी झिरो झिरो बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे दोन, चौऱ्याण्णव झिरो एकेचाळीस वीस झिरो एकोणसत्तर. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.
आमदार रोहित पवारांनी जे बेताल वक्तव्य केलं विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब यांच्या संदर्भात की संवैधानिक पदावर असताना त्यांना राजकीय कार्यक्रमात कुठल्याही गोष्टीवर बोलता येत नाही किंवा मीडियाशी बोलता येत नाही किंवा राजकीय कार्यक्रमाला उपस्थित राहता येत नाही, असं त्यांचं जे म्हणणं होतं ते अत्यंत साफ चुकीचं आहे. कारण त्यांना सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय येतो, त्यांना कदाचित माहीत नसावा. या निर्णयानुसार विधिमंडळातील दोन्ही सभागृहा सभागृहाचे सभेचे पीठासीन अध्यक्ष निवडणुकीत राजकीय प्रचार करू शकतात आणि यांच्या राजकीय भूमिकावर कोणतेही कायदेशीर बंधन नाही, हे माननीय सुप्रीम कोर्टाच्या एका निकालाने अधोरेखित झालं आहे. भारतीय राज्यघटनेनुसार विधिमंडळाच्या विधानसभा अध्यक्ष हे सभेचे सभापती म्हणून कार्य करतात आणि सभेच्या कारभाराच्या संदर्भात तटस्थ राहणे अपेक्षित असले तरी ते एक लोकप्रतिनिधी असतात आणि ते एका पक्षाचे सदस्य असतात आणि एका पक्षाचे सदस्य असल्यामुळं त्यांना सभागृहाच्या बाहेर गेलं की त्यांना याचं कुठलंही बंधन नाहीये, त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे, ते कुठल्याही प- मतावर किंवा कुठल्याही राजकीय मतावर ते ठामपणे बोलू शकतात. त्यानंतर हा झाला महत्त्वाचा एक विषय. त्यानंतर त्यांनी औरंगजेबाच्या संदर्भात आता जो एक महत्त्वाचा मुद्दा पुढे आलेला आहे की अनेक शिवप्रेमींनी अशी मागणी केलेली आहे की औरंगजेबाची जी कबर आहे ती हटवली पाहिजे आणि या संदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारता विचारल्यावर त्यांनी असं सांगितलं की औरंगजेबाची कबर तिथेच ठेवा, बाकीचा काही संदर्भ दिला ते इतर गोष्टीत मी जाणार नाही, परंतु शिवप्रेमींची जी मागणी आहे कबर हटवण्याची आणि ही महाराष्ट्रात हे थडगं आपल्याला नकोय अशी सगळ्या शिवप्रेमींची मागणी असताना सुद्धा त्यांनी ती कबर हटवू नये असं ज्या पद्धतीने सांगितलं, त्याचप्रमाणे त्यांनी खर्डा इथं जो एक मोठा इव्हेंट केला आणि त्या इव्हेंटमध्ये भारतातील सर्वात मोठा भगवा ध्वज म्हणून त्यांनी त्या ठिकाणी तो ध्वज उभा केला.
तो फक्त इव्हेंट पुरताच उभा केला. त्यानंतर आत्ता एकोणीस फेब्रुवारीला जी शिवजयंती झाली, त्यानंतर खर्ड्याच्या लढाईचा दोनशे वीस वर्ष पूर्ण झाले, त्यावेळेसही त्या ठिकाणी भगवा ध्वज उभा केला नाही. त्यामुळं हा एक खऱ्या अर्थानं शिवप्रेमींचा अपमान आहे आणि या सर्व गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.
कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे शंभर टक्के शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता Shambhu oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा Tanpure super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक चौऱ्याहत्तर दहा एकाहत्तर ब्याऐंशी तेवीस किंवा पंच्याण्णव झिरो तीन सव्वीस पंचावन्न पंचावन्न.